राम राम मंडळी, काय म्हणताय, मजेत ना? सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या me cooking चॅनलमध्ये. ख्रिसमसची तयारी कुठवर आली आहे? अहो कुठला केक करणार आहे अजून ठरलं नाही. सगळ्या रेसिपी खूप मोठ्या मोठ्या आहेत, तर ही छोटी छान झटपट होणारी रेसिपी खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे. नक्की ह्या ख्रिसमसला करून बघायची. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. व्हिडिओ पुढं पुढं घेत बघू नका बरं, सगळा शेवटपर्यंत बघा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी वजनी वाटीचं प्रमाण दिलं आहे तेही नक्की चेक करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. Vanilla essence, baking powder, baking soda, दूध, तेल, पिठी साखर, दही आणि बारीक रवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक बाऊल घेतला आहे. बाऊलमध्ये मी दही घालून घेतलं, त्याच्यामध्ये पिठी साखर, दूध आणि मोजून घेतलेलं तेल घालून घेणार आहे. तेलाऐवजी तुम्ही इथं गावरान तूप वापरलं तरीही चालेल. सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनटं छान फेटून घ्यायचं आहे. सगळं छान एकत्र झालं की आता आपल्याला त्यात बारीक रवा घालून घ्यायचा आहे. इथं मी बारीक रवा घेतला आहे आणि तोही एकदा मिक्सरला फिरून घेतलेला आहे. सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रवा मिक्सरला फिरवायचं कारण इथं मी कुठलाच मैदा किंवा गव्हाचं पीठ काही एक वापरलेलं नाही आहे. छान आपल्या बॅटरला बाइंडिंग येण्यासाठी मी इथं बारीक केलेला आहे रवा. तयार मिश्रण वीस मिनिटासाठी आपल्याला ठेवायचं आहे. वीस मिनटं इथं झालेली आहे. वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता बॅटर आपलं छान घट्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि व्हॅनिला इसेन्स मी घालून घेते. सगळं छान मिक्स करायचं. आजचा मी tea time rava cake तुम्हाला मायक्रोवेव्हमध्ये करून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह नसेल तर तुम्ही हा कढईतही छान बेक करून घेऊ शकता. त्यासाठी एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये एक वाटी खाली तळाला मीठ घालून घ्यायचं, त्याच्यावरती स्टँड ठेवायचा आणि त्याच्यावरती आपलं केक टीन ठेवून झाकण ठेवून साधारण लो फ्लेमवर चाळीस ते पंचेचाळीस मिनटं बेक करून घ्यायचं आहे. एकदा मध्ये उघडून तुम्ही सुरी आतमध्ये खोचून बघायची. सुरी जर क्लीन बाहेर आली तर तुमचा केक तयार झालेला आहे. इथं मी एक केक टीन घेतलेला आहे. इथं अर्धा किलोचं केक टीन आहे. त्याला मी आतनं तेल लावून घेतलं आणि सगळीकडनं त्या आकाराचा कट करून बटर पेपर लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर केक टीनला सगळीकडनं तेल लावायचं आणि थोडासा मैदा भुरभुरला आणि त्याचं कोटिंग केक टीनला केलं तरीही चालेल. आता इथं सगळं मिश्रण मी केक टीनमध्ये घालून घेणार आहे. संपूर्ण मिश्रण मी केक टीनमध्ये घालून घेतलेलं आहे. वरती तुम्ही पाहू शकता भरपूर जागा आहे केक फुगण्यासाठी.
थोडंसं टॅप करून सगळं बॅटर आपल्याला छान सेट करून घ्यायचं आहे. एअर बबल जर असतील असं केल्याने ते निघून जातील. आता इथं मी एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला कन्व्हेक्शन मोडमध्ये तीस मिनिटांसाठी केक बेक करून घेणार आहे. प्रत्येक ओव्हनचं टेम्परेचर वेगळं असतं, त्यामुळे तुम्हाला टाईम कमी जास्त लागू शकतो. इथं तीस मिनिटांनंतर माझा केक अगदी परफेक्ट बेक झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान ब्राऊन कलरही आलेला आहे आणि तुम्हाला केकवरती जे क्रॅक्स दिसतात आहेत याचा अर्थ परफेक्ट बेकिंग आपल्या केकचं इथं झालेलं आहे. मी आता साईडच्या कडा जरा सुरीच्या साहाय्याने मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि आता केक आपला डिमोल्ड करून घेतलेला आहे. केक पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला तो केक टिनमधनं काढून घ्यायचा आहे. इथं मी बटर पेपरही संपूर्ण साईडचा काढून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट, खूप कमी वेळेत, खूप कमी सामानात आणि झटपट आपला रवा केक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता सगळीकडनं छान ब्राऊन कलर आलेला आहे, वरनंही छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण केक कट करून घेऊ. केक संपूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला केक कट करून घ्यायचा आहे. इथं मी स्लाइसेसमध्ये केक कट करून घेते आहे. अगदी छान माऊ लुसलुशीत असा आपला रवा केक तयार झालेला आहे. तुम्हाला मी जवळनं दाखवते. अगदी छान असं टेक्स्चर आणि अगदी सॉफ्ट आपला रवा केक इथं तयार झालेला आहे. चहाबरोबर किंवा एरवी असा खायला खूप सुंदर आणि खूप पचायला हलका आहे रवा केक. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही मला नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे माझ्या कुठल्याच व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्याकडनं मिस होणार नाहीत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.